Nine one Mumbai Manmad Panchavati Superfast.
राज्यात सर्वाधिक त्रेचाळीस पॉईंट सात अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद सोलापूर जिल्ह्यामध्ये करण्यात आली, तर सर्वात कमी बावीस अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद यवतमाळ जिल्ह्यामध्ये करण्यात आली. राज्यामधील सर्वच प्रमुख शहरांमध्ये तापमान हे सातत्याने वाढत असून चाळीस अंशांच्या वर असल्याचं पाहायला मिळतंय. तर मुंबईकरांना वाढत्या तापमानापासून थोडासा दिलासा मिळणार असून पुढील काही दिवसांमध्ये मुंबईचं तापमान हे चौतीस अंशांपर्यंत येऊ शकतं. नमस्कार, news eighteen लोकलमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. डेली Weather Update या सेगमेंटमध्ये पाहूयात तीस एप्रिल रोजी राज्यातील तापमान तसेच हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये मागील दोन दिवस हीट वेव्ह असल्याचं चित्र पाहायला मिळालं. आज देखील मुंबईमध्ये अडोतीस अंश सेल्सिअस एवढ्या प्रचंड तापमानाची नोंद झाली. तीस एप्रिल रोजी यामध्ये एका अंशाने घट होऊन ते सदोतीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर पुढील काही दिवस मुंबईकरांना चढत्या पाऱ्यापासून दिलासा मिळणार असून तापमानामध्ये घट होणार आहे. यंदाचा उन्हाळा पुणेकरांसाठी सर्वाधिक तापदायक ठरत आहे. एकोणतीस एप्रिल रोजी पुण्यामध्ये एक्केचाळीस अंश सेल्सिअस एवढ्या प्रचंड कमाल तापमानाची नोंद झाली. तीस एप्रिल रोजी यामध्ये एका अंशाने वाढ होऊन ते बेचाळीस अंश सेल्सिअस राहू शकतं. मुंबई पुण्यानंतर आता येऊयात विदर्भाकडे. विदर्भावर असलेलं अवकाळी पावसाचं सावट आता सरलं असून विदर्भामध्ये चाळीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद एकोणतीस एप्रिल रोजी करण्यात आली. तीस एप्रिल रोजी नागपूरमधील पाऱ्यामध्ये दोन अंशांनी वाढ होऊन ते बेचाळीस अंश सेल्सिअस एवढं राहू शकतं. मराठवाड्यातील तापमानाचा पारा देखील सातत्याने वाढत असून एकोणतीस एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये एक्केचाळीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. तीस एप्रिल रोजी यामध्ये एका अंशाने वाढ होऊन ते बेचाळीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये देखील तापमान हे चांगलंच वाढत असून एक्केचाळीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद एकोणतीस एप्रिल रोजी करण्यात आली. त्यामध्ये आणखी एका अंशाने वाढ होऊन ते बेचाळीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूरचं तापमान देखील चाळीस अंशावर असल्याचं पाहायला मिळतंय. ते उद्या देखील चाळीस अंश सेल्सिअस एवढंच असणार आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा. एकंदर राज्यावरील अवकाळीचं सावट आता सरलं असून राज्यातील सर्व शहरांमधील तापमानामध्ये तीव्रतेने वाढ होत आहे. राज्यातील मुंबई वगळता सर्वच प्रमुख शहरांमध्ये तापमानाचा पारा हा चाळीस अंशांच्या वर गेला असून येत्या काही दिवसांमध्ये तो बेचाळीस ते त्रेचाळीस अंशांपर्यंत देखील जाऊ शकतो. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनी घराबाहेर पडताना आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.